संस्कार हा खरं तर एक छोटासा शब्द, पण आपल्या चारित्र्याचा आरसाच असतो जसा काही. म्हणजे काय संस्कार आहेत या मुलांवर किंवा काय संस्कार आहेत, ह्या दोन्हीपैकी एका वाक्यातून त्या व्यक्तीबद्दल सगळं चित्र स्पष्ट होतं. लग्न होऊन सासरी आलेल्या मुलीच्या सुद्धा वागण्या बोलण्यातून तिच्यावर कसे संस्कार झालेत हे पारखलं जातं. पण मला असं वाटतं, संस्कार हे काही शेजारी बसून शिकवले जात नाहीत, पढवले जात नाहीत. संस्कार हे घरातल्या मोठ्या माणसांच्या वागण्यातून, बोलण्यातून, जगात वावरण्याच्या पद्धतीवरून आपोआप मुलांवर होत असतात. आजूबाजूला जे दिसतं त्याचं प्रतिबिंब त्यांच्या मनावर उमटतं आणि तेच संस्कार आपल्याला समाजात ती मुलं वावरताना दिसून येतात. त्यामुळे तुमच्या मुलांच्या वागण्या बोलण्यातून जे काही चित्र दिसतं, जे काही संस्कार दिसतात, ते तुमच्या वागण्या बोलण्याचा सुद्धा आरसा ठरू शकतात.